Mumbra येथील आपल्या अहिल्यानगर शहराचे हिंदू धर्मरक्षक आमदार संग्राम भैया जगताप यांच्यावर मुंब्रा येथे काही जिहादी वृत्तीच्या लोकांनी, ज्यांना या आपल्या संपूर्ण भारताचे संविधान मान्य नाही, अशा जिहादी वृत्तांनी काही झुरळांनी एक आंदोलन केलं होतं. त्याच्या निषेधार्थ आज आम्ही संग्राम भैयांना सकल हिंदू समाज पाठिंबा देण्याकरता आज इथं आम्ही संग्राम भैयांचा दुग्ध अभिषेक करून त्यांच्या पुढील भावी कार्यासाठी आम्ही सर्व सकल हिंदू समाजाने पाठिंबा दिलेला आहे. आणि इथून पुढच्या काळात त्या अशा झुरळांनी किती काही जर संग्राम भैयांच्या विरोधात कुरघोड्या केल्या तरी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सकल हिंदू समाज हा तीव्रतेपणे संग्राम भैयांच्या पाठीशी इथून पुढच्या काळात उभा राहणार आहे. आणि आमच्या इथं अहिल्यानगर शहरामधील सकल हिंदू समाज हा आणखी जास्त जोरात संग्राम भैयांच्या पाठीशी उभा राहतील आणि इथून पुढच्या काळात संग्राम भाई जोरात काम करतील. त्यासाठी आज आम्ही इथं सर्वजणांनी प्रोफेसर कॉलनी येथे आम्ही सर्व सकल हिंदू समाजाच्या वतीने एक दूध अभिषेक करण्यात आला.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.